बचत गटाच्या चळवळीतून महिलांना सक्षम बनवण्याचं मोठं काम होत आहे. महिलांच्या उत्साही सहभाग चळवळीला बळकटी देत असून व्यावसायिक ज्ञानातून महिलांना रोजगार उपलब्ध करून दिल्याचा आनंद मोठा आहे. स्वयंसिद्धा यात्रेच्या माध्यमातून महिलांना आत्मनिर्भर होण्याची संधी मिळत असल्याचं प्रतिपादन जिल्हा परिषदेच्या माजी अध्यक्षा शालिनीताई विखे पाटील यांनी व्यक्त केले. राज्य ग्रामीण जीवनोन्नती अभियान अंतर्गत जनसेवा फाउंडेशन, लोणी पंचायत समिती, राहता कृषी विज्ञान केंद्र बाभळेश्वर, कृषी विभाग, पशुसंवर्धन विभाग, आत्मा अहिल्यानगर यांच्या वतीनं आयोजित राहता तालुकास्तरीय सक्षम महिला महोत्सव अर्थात स्वयंसिद्ध यात्रा दोन हजार चोवीस अंतर्गत महिला बचत गटांनी तयार केलेल्या वस्तूंचे प्रदर्शन, विक्री, खाद्य महोत्सव, पशुपक्षी प्रदर्शन शुभारंभ माजी मंत्री अण्णासाहेब मस्के पाटील यांच्या हस्ते झाले. यावेळी बोलताना सौ विखे पाटील म्हणाल्या, दोन हजार तेरा पासून महिलांसाठी सुरू असलेल्या स्वयंसिद्धा यात्रेचा उपक्रम महिलांसाठी महत्त्वपूर्ण ठरलाय. महिलांना वेळोवेळी विविध प्रशिक्षणातून व्यावसायिक धडे दिल्यानं आज त्यांचा आत्मविश्वास वाढल्याचं पाहायला मिळतंय. आज ग्रामीण महिलांचं सक्षमीकरण होत असल्याचं समाधान वाटते. बचत गटांच्या वेगवेगळ्या व्यवसायामुळे महिलांच्या हाताला काम मिळत असून वेगवेगळ्या योजनेच्या माध्यमातून महिला विकासाच्या मुख्य प्रवाहात येत आहेत. महिलांच्या सहभागानं बचत गटाची चळवळीला बळकटी मिळत असल्यानं यासाठी स्वयंसिद्धा प्रदर्शन उपयुक्त ठरत असल्याचं विखे म्हणाल्या. महिलांना आजपर्यंत शंभर ड्रोन मिळाले आहेत. मतदारसंघात नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांच्यामुळे सर्वसामान्य जनतेला विविध योजनेतून लाभ मिळत असल्याचं त्यांनी सांगितलंय. विविध खाद्यपदार्थांचं सेंद्रिय भाजीपाला उत्पादन, फळ प्रक्रिया उत्पादन, तंत्रज्ञान, टाकाऊपासून टिकाऊ अशा वस्तूंची निर्मिती गटाद्वारे होत असल्यानं महिलांचा आत्मविश्वास वाढलाय. महिलांनी बचत गटाद्वारे एकत्र येत सक्षम व्हावं, आपल्यासाठी जनसेवा फाउंडेशनचे सहकार्य सदैव मिळत राहील असा विश्वास त्यांनी दिला. व्हिजन प्लस न्यूजसाठी सायरा सय्यद, लोणी.